बद्ध. आता आपण बॉक्समधून काय काढलंय? आकृतीबंध. आपल्याला यापासून डायग्राम तयार करायचा आहे. तर तुम्हाला आकृती माहिती आहेत ना, कोणकोणत्या आहेत? कोणकोणत्या आहेत सांगा बरं. मराठीमध्ये स्क्वेअर म्हणजे स्क्वेअर मीन्स. आणि अजून किती प्रकार आहेत आकृतीचे? चौकोन आहे, त्रिकोण आहे, गोल आहे, आहे वर्तुळ आहे, आयात आहेत, आहेत ना? हा, तर आपल्याला खूप सारे आकृती तयार करायची आहे. कलरफुल आहे, मस्त छानपैकी यांचा आपल्याला जॉईन करून आकृती तयार करायची आहे. तर मला सांगा, ही कोणती आकृती आहे? चौकोन. ही कोणती आकृती आहे? Very good. त्यानंतर ही कोणती आकृती आहे? ही कोणती आकृती आहे? Very good. ही कोणती आकृती आहे? वर्तुळ म्हणजेच गोल. गोलला वर्तुळ म्हणतात. त्याला यापासून काय तयार करायचे आहेत? आकृत्या तयार करायच्या आहेत विविध प्रकारच्या. ठीक आहे, चला आता सुरुवात करूया. तू काय बनवत आहे यादिवशी?
आयात.
काय बनवत आहे?
आयात.
स्क्वेअर. हा, तू काय बनवत आहे ग?
आयात.
तू काय बनवत आहे? त्यांची आकृती बनवून झाली आहे. वाव, किती छान बनवले तुम्ही सगळ्यांनी. Wow, very nice, very good,
ओ कसा?
very good. चला, आपण आज काय शिकलो? तुम्हाला आवडलं?